श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्राचा अध्याय बावन्न व त्रेपन्न दोन्हीही अध्याचा अध्यायाचा सार या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आत्तापर्यंत आपण श्री गुरुचरित्राचे एक ते एक्कावन्न अध्यायाचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बावन्न व त्रेपन्न या दोन्ही अध्यायाचा सार पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभव नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री गुरुचरित्राचे एक्कावन्न अध्याय ऐकून नामधारकाचे मन ब्रह्मानंदात लीन झाले. त्याचा कंठ दाटून आला आणि डोळ्यातून प्रेमाश्रूच्या धारा वाहू लागल्या. त्याचे अष्टसात्विक भाव उत्पन्न झाले. ते पाहून सिद्धमुनींना संतोष झाला. त्याची भावसमाधी लागलेली पाहून त्यांनी त्याला हातांनी कुरवाळले. त्याला प्रेमभावेने आलिंगन दिले आणि म्हणाले, शिष्योत्तमा, भानावर ये. तू भवसागर तरून गेलास, पण असाच समाधीसुखात राहिलास तर तुला प्राप्त झालेले ज्ञान तुझ्या मनातच राहील. मग बाकीचे लोक कसे करतील? तुझ्यामुळे मला सर्व गुरुचरित्र आठवले. तू जे एकाग्र मनाने ऐकलेस तेच आता विस्ताराने लोकांना सांग, असे सिद्धींनी नामधारकाला परोपरीने सांगितले. तेव्हा त्याने डोळे उघडले व लगबगीने हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, गुरुराया, तुम्हीच संसार सागरातून पलीकडे नेणारे आहात. तुम्हीच विश्वाचा आधार आहात. श्री गुरुचरित्राची अवतरणिका म्हणजे कोणत्या अध्यायात किती कथा लिहिली आहे हे तरी तुम्ही मला सांगा. शिष्याची विनंती ऐकून आणि त्यांची निष्ठा पाहून सिद्धांनी प्रथम अध्यायापासून एक्कावन्नवा अध्यायापर्यंत सर्व काही सारांश त्या सर्वांना सांगितला. तो हा बावन्न अध्याय होय. बावन्न अध्यायाच्या नंतर त्रेपन्न अध्याय म्हणजे त्याची सांगता होय, फलश्रुती होय. तसेच गुरुचरित्राचे सप्ताह पारा पारायण करताना रोज किती अध्याय वाचावेत व वाचताना कोणती नियमे पाळावी लागा लागतात अशी सर्व माहिती नीट समजावून सांगितली. मन पवित्र असताना सर्व काळ गुरुचरित्र वाचावे आणि दुसरा प्रकार म्हणजे सप्ताह कालावधीमध्ये गुरुचरित्र पारायण करावे. त्याने मोठे पुण्य लाभते. आपल्या मनातील प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. इच्छित कार्यात यश आपल्याला नक्कीच मिळते. कोणतंही कार्य असेल तर त्या कार्यात आपल्याला यश नक्कीच मिळत असते. पुस्तकाला गुरु समजून त्याचे पूजन करावे. तसेच ब्राह्मणाचीही यथोपचार पूजा करावी. प्रत्येक अध्यायाची एक एक ओवी रचून या ओवीरूपी रत्नाची माळ करून ती मनाच्या कंठी धारण केली तर सर्व पुरुषार्थ पूर्ण करणारी आहे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्राचे अध्यायाचे सार त्यांनी या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. खरं तर गुरुचरित्र पारायण करणारी व्यक्ती ही मुळात तीच व्यक्ती पारायण करणारी व्यक्तीच खूप भाग्यवान असते.
आपण जर केंद्रामध्ये पारायण केलं तर आपल्याला एक पटीनं पुण्य भेटतं आणि आपण दिंडोरी दरबारामध्ये, त्र्यंबकेश्वरच्या दरबारामध्ये जर पारायण केलं आणि सामूहिकरित्या जर आपण पारायण केलं तर आपल्याला लाख पटीनं त्याचं पुण्य भेटत असतं. घरी जरी तुम्ही तुमच्या सात दिवसामध्ये पारायण केलं तरी त्याचंसुद्धा तुम्हाला त्या सेवेचंसुद्धा फळ तुम्हाला नक्कीच भेटर भेटणार आहे. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त लोकांना हे व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हीही गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी आपल्याला येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल, जर कोणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही आपल्या समस्या सुटत नसतील तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण सात दिवसाचं तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून मार्ग नक्कीच दाखवतील. आपण आपल्या मूळ कुलदेवी, कुलदैवत यांना विसरतो, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. कुलदेवी कोपलेली आहे, पितृदोष त्रास देत आहेत, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होत आहेत, वास्तुदोष आहे, भूमिदोष आहे, वाईट शक्ती त्रास देत आहेत, आपली काही चूक नसताना प्रारब्ध वंश काही त्रास होतो आहे, आपल्याला काहीच कळत नाही, सारखं अपयश येत आहे. अशा वेळेस आपण भोंदू लोकांचा आधार घेतो, आपली फसवणूक करून घेतोय. वाईट शूद्र तंत्र विद्येकडे न वळता केंद्रात श्री स्वामी श्री गुरुचरित्र पारायण आपण नक्कीच करायचं आहे. अनेक उपाय करून सुद्धा जर आपल्याला पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही, अनेक उपासना केले असते तरीसुद्धा पितृदोष प्रखर कमी होत नाही, आध्यात्मिक प्रगती खुंटत आहे, संसारात अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे, गंभीर समस्या निर्माण होत आहेत. अशा वेळेस श्री दत्तगुरू महाराजांना तुम्ही शरण जा आणि श्री गुरुचरित्र पारायण नक्कीच करा. या गुरुचरित्र पारायणाची फलश्रुती जर तुम्ही ऐकली तर तुम्ही अवाक व्हाल. पितृ त्रासापासून आपल्याला मुक्ती होते, मुंजा त्रासापासून आपल्याला मुक्ती होते, अघोरी शक्ती आपल्याला निवारण करता येते, कुलदेवीचा कोप असेल तर तो सुद्धा निवारण करण्यासाठी आपल्याला मदत होते. कनिष्ठ देवता त्रास निवारण होत असतात, देवता कोप निवारण होत असते, संततीची समस्या निवारण होत असते, मानसिक शारीरिक समस्या निवारण सुद्धा आपल्याला या गुरुचरित्राच्या पारायणामुळे होत असते. असाध्य जर आपल्याला कुठले आजार असतील तर त्या आजारापासून सुद्धा आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणामुळं सुटका मिळू मिळू शकते. कोर्ट कचेरीची कामं असतील, नोकरी संदर्भात कामं असतील तर ही सर्व कामं गुरुचरित्राच्या पारायणामुळं चुटकीसरशी निघून जातात. पितृदोषामुळे होणारे सर्व त्रास यांचे सुद्धा निराकरण होत असते. गुरुचरित्र पारायण करणे म्हणजे हा आपल्यासाठी खूप मोठा सोहळा आहे. जसं आपण एखादा आजार झाला, डोकं दुखत असेल, ताप आली असेल तर जसं आपण गोळी घेतल्यानंतर आपला ताप कमी होतो, आपलं डोकं कमी होतं, तसंच गुरुचरित्राचं पारायण करणं म्हणजे हे आपलं एक आपल्यासाठी असणारं टॉनिकच आहे. आपले जन्मजन्मीचे श्रीगुरु आपल्या सहभागाची आतुरतेने वाट पाहत आहेत. पुन्हा एकदा विचार करा आणि तुम्ही गुरुचरित्राचे पारायण नक्कीच करा. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय बावनवा आणि त्रेपन्नवा यामध्येच मी तुम्हाला सर्व काही सांगितलं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.